हर नर्मदे हर. आता वाजले 5. आम्ही आता ओंकारजीच्या दर्शनासाठी आलो आणि जल चढवण्यासाठी आलेलो आहे. बघा, हे ओंकारजीचं, ओंकारेश्वराचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
चलो बाबा, साइड में हो जाओ इधर. चलो बाबा, वीडियो नहीं बनाओ, खड़े नहीं हो रहा हो.
नर्मदे हर, नर्मदे हर. माधानता परिक्रमा करत असताना इथं गोरी सोमनाथ मंदिर, अतिशय पुरातन मंदिर आहे. त्या मंदिराच्या म्हणजे भव्य दिव्य अशा शिवलिंग दर्शनासाठी आम्ही इथं आलो आणि त्यानिमित्तानं आम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्मरण आणि शिवपंचाक्षरी या मंत्राच्या जयघोषात आम्हाला आता जलाभिषेक भगवान महादेवाला करायचा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. श्री गणेशाय नमः. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैल्यमल्लिकार्जुनम् उज्जैन महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिनां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या. नर्मदे हर, नर्मदे हर. मी 12 ज्योतिर्लिंग स्मरणाचा अभिषेक केला, परंतु येथील पुजारी यांनी व्हिडिओ काढण्यास मनाई केल्यामुळं आम्ही पुढचं अभिषेक थोडा बाकी ठेवला. बघूया, पुढं शिवलिंग आहे, तिथं आम्ही अभिषेक करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
पंढरपूरचे भीमातटी सुंदर मनोहार गोमटी.
किरीट कुंडले मंडित,
श्रीमुखाती सुंदर शोभत,
गळा वैजयंती डोलत,
हर मिरवीती तुळसी.
पंढरपूरचे भीमातटी सुंदर मनोहार गोमटी.
सुरेख मूर्ती सगुण सावळी.
कंठे कस्तुक एकवळी.
केशर उठी परिमळ गळी.
बुक्का भारी विलातासे पंढरपूरचे भीमातटी सुंदर मनोहार गोमटी.
पीत पितांबर कसला कटी.
अक्षय चरण तळवटी.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमाच्या उत्तरार्धात नर्मदा परिक्रमा केल्यानंतर जेव्हा संकल्प होतो, संकल्प झाल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण माधांता परिक्रमा करतो, माधांता परिक्रमा करत असताना इथं हे ऋणमुक्तेश्वराचं मंदिर आहे आणि अशी परंपरा आहे, या ऋणमुक्तेश्वराला जर आपण भिजवलेली डाळ जर वाहिली तर आपण आपलं जे काय उत्तरदायित्व असतं, आपण परिक्रमेमध्ये कोणाकडून भोजन केलेलं असतं, कोणी आपल्याला दक्षिणा दिलेली असते, या सर्वातून आपण उत्तरदायी नाही होऊ शकत किंवा यांचं ऋण आपण नाही फेडू शकत. परंतु या ऋणमुक्तेश्वराला भिजवलेली डाळ वाहिल्यानंतर आपण कमीत कमी शास्त्र आधारही का होईना पण या ऋणातून मुक्त व्हायचा प्रयत्न करतो आणि म्हणून आपण इथं या ऋणमुक्तेश्वराला डाळ वाहिलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मुक्तेश्वर भगवान. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही माधांता परिक्रमा करत असताना अतिशय खूप असं हजारो वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आहे. त्या पुरातन मंदिराचे काही अवशेष अक्षरशः गळून पडाले, म्हणजे याचा अर्थ या मंदिराची बनावट किती जुनी असेल, म्हणजे किती हजारो वर्षापूर्वीचं बनवलेलं असेल. आणि याची ही शिल्पकला बघा, अतिशय सुंदर अशी शिल्पकला आहे. म्हणजे कदाचित आत्ताच्या इंजिनियरला अशा प्रकारचं कलाकृती किंवा कलाकुसर ही बनवता येणं अशक्य आहे. अशा प्रकारचं हे मंदिर इथं बनवलेलं आहे. आणि त्या काळात या माधांता पर्वतावर आजही एवढं जंगल आहे, पण त्यावेळेला किती जंगल असेल. अशा प्रकारचं हे सुंदर असं मंदिर. आणि आम्ही आता भगवान महादेवाच्या दर्शनासाठी या मंदिरात दर्शनाला आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदीश्वर प्रथमनाथ महेश्वराय मंदार बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंद सूर्याय दक्षाद्वारनाशकाय श्रीनीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वशिष्ठकुंभोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चंद्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय देवाय दिव्याय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. तस्मै यकाराय नमः शिवाय. पंचाक्षरमिदं पुण्यं या पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. इति श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं शिवपंचाक्षर स्तोत्रं संपूर्णं. नर्मदे हर, नर्मदे हर. उमापती महादेव की, नर्मदा मैया की. जाव अवघा क्षेत्रपाळ पूजावा सकळ पूजा पत्रकाय फल पुष्पतोय बहुता दिवसा फेरा आला या नगरा नका घेऊ भार धर्म तोची सार तुका मागे दान द्यावे जी अनन्य. हा जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, ए जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. तेने ब्रह्मानंद होय आगवागा नरहरी रामा गोविंद वासुदेवा, नरहरी रामा गोविंद वासुदेवा. शीतळ शांतीचा वारा येणे सुख झाले शरीरा पिटला पातकांचा थारा. कळी काळाशी धाक धरा रागा नरहरी रामा गोविंद वासुदेवा, नरहरी रामा गोविंद वासुदेवा. अनुक्षीर गीत रसाळ अनुक्षीर गीत रसाळ, अनुभव तन्मय सकळ. नामा म्हणे केशव कृपाळो गा.
म्हणे केशव कृपाळ गा.
नामा म्हणे केशव कृपाळो गा.
रामा गोविंदा वासुदेवा, रामा गोविंदा वासुदेवा.
नरहरी रामा गोविंद वासुदेवा. माधानता परिक्रमेमध्ये भगवान शिवाची ही जी मूर्ती आहे, कमीत कमी मला वाटतं 100-125 फूट उंचीची आहे. आणि इकडंच या मूर्तीला लागूनच इकडं आद्य जगद्गुरू शंकराचार्य यांची जवळजवळ मला वाटतं ही 100 फुटाच्या वरती ही मूर्ती आहे. बालावतारातले शंकराचार्यांची ही मूर्ती आहे. आम्ही काही दिवसापूर्वी जिथं शंकराचार्यांनी तप केला आणि गुरुदीक्षा घेतली, त्यांचे श्री गुरु गोविंदाचार्य महाराज यांच्याकडून दीक्षा घेतली, ती दीक्षाभूमी आणि तपस्थली त्या आम्ही काही दिवसापूर्वी भेट दिली. आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या लिंकमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला ती दीक्षाभूमी पण बघता येईल. नर्मदे हर, नर्मदे हर.